हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता 4 वाजलेलं आहे आणि सकाळपासून काही मी व्हिडिओ काही केलेला नाही, कारण बरं होतं. आणि सकाळी उठल्याबरोबरच डोकं दुखा पित्त झाले आणि उलटी पण होत होतं, म्हणून व्हिडिओ काही केले नाही. सकाळी दवाखान्यात जाऊन आलो, गोळ्या त्यांनी घेतल्या. दुपारी गोळ्या घेऊन थोडा वेळ आराम केलं. म्हणजे आता 4 वाजलेले. सकाळी काय स्वयंपाक पण काम काहीच केलं नव्हतं. भात आमटी केलं, येऊन दवाखान्याला जाऊन आलो, येऊन भात आमटी केलं, सगळ्यांनी तेच खाल्ले. मग नंतर आता 3 वाजता जरा बरं वाटत होतं. उठून धुणं भांडी सगळं आवरले बघा. सकाळीपासून काहीच हाय तसंच पडलेलं होतं आणि आता 4 वाजले. चहा पिऊन आणि परत काम आता चालू केलेलं आहे. इकडं सगळं आवरलं मी. सकाळपासून घर काय बघण्यासारखं नव्हतं, तेवढं पसारा झालं होतं, तिथल्या तिथंच पडलेलं. रात्रीची भांडी पडलेली होती, हाय तसंच पडलेलं होतं. आता सगळं भांडी त्यानं घासलं, धुणं धुवून टाकलं आणि बाहेरचा पसारा तसंच पडलेला आहे, तेच काढायला लागलो आहे आता. हे बघा, सकाळी पाणी तापवलेलं चूल पण तसंच आहे, लोटून पण काढलेलं नाही आहे. आणि काल जरा मुरून पडलेलं होतं, ते सफाई केलेलं आहे थोडं. हे बघा, इकडचं सगळं राहे थोडं झालेलं आहे आणि हे जास्त झाले. हे इकडं पूर्ण पत्र घातल्यावर इथं आत टाकायचं आहे आणि ते पण आता पुढच्या आठवड्यात काम होईल. हे पत्रा पूर्ण पत्रा शेड खोली करायचं आहे. चला, बाकीची कामं आवरतो आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि इकडं संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे आणि 7 वाजता इकडं बघा देवपूजा पण केलं नव्हतं आणि 6 वाजता देवपूजा पण केलं, देवा लावलेलं आहे. चला, आता संध्याकाळचा स्वयंपाक काय आहे. आणि इकडं गावात गेले होते बाबा आणि दादा आणि येताना पंप घेऊन आलेला आहेत औषध मारायचं. आणि ऊसामध्ये हे हराट्यात खूप झालेलं आहे, तण झालेलं आहे, तणाचं औषध मारायचं आहे, त्यामुळे हे पंप आणलेलं आहे. आणि गेल्या वेळी कसं लोकांकडनं घेऊन आले होते, मग सारखं सारखं नको म्हणून आपणच घेऊन येऊया म्हणून घेऊन आलेलं आहे. 2500 रुपयाला पंप आहे आणि त्याचं पुढचं पाईप आहे, ते घन म्हणतात त्याला, आणि ते जसं जोडायचं आहे, सम्राट ते जोडलेलं आहे. आणि ते कसं घालायचं म्हणून ते पण घालून बघितलेलं आहे. ते बघा, असं बॅगसारखं घालायचं आहे.
आणि ह्यानी बसले तिकडे मोबाईल बघत. बघा, असं खांद्याला अडकलेलं आहे बॅगसारखं आणि औषध कसं मारायचं, असं मारायचं काय ते विचारत आहे. बघा, औषध मारायला सुरू केलं ते, बघितलं आहे ते. आणि चला, आता स्वयंपाक करतो. चिकन आणलेलं आहे. आता स्वयंपाक झालं आणि इकडं सगळे बसले जेवायला. चिकन सुका, रस्सा, चपाती, भात सगळं आवरायला पाहिजे होतं. आता 9 वाजलेलं आहे. सगळी बसले तिकडे जेवायला. या तुम्ही पण जेवायला. आणि इकडं जेवण सगळे अंथरुणात पडलेलं आहे बघा. चला, आता 10 वाजलेलं आहे. सगळ्यांचं जेवण झालं आणि मी स्वयंपाक करायचं व्हिडिओ पण टाका म्हणून एका ताईनं कमेंट केलेलं आहे. त्यांचं नाव आहे पूजा आणि दररोज त्यांनी न चुकता माझ्या व्हिडिओला कमेंट करतात. Thank you ताई. आणि तुम्ही पण प्लीज कमेंट करा, व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला. ज्याने माझा व्हिडिओ बघतात तुम्ही पण कमेंट करा. शॉर्टला पण बघा आणि लाँग व्हिडिओ पण बघा आणि प्लीज कमेंट करा. आणि पूजा ताईला परत एकदा thank you. रोज त्यांनी न चुकता मला 2-3 कमेंट पाठवतात, छान छान कमेंट पाठवतात त्यांनी. आणि आता 10 वाजलेलं आहे, जेवण झालं, सगळी पोरं आता अंथरुणात आहेत. गुड नाईट सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि इकडं बघा, मरून पडलं आहे बाहेर आणि मी जरा वाऱ्याला बसलेलो आहे. मला काय अजून झोप आलेली नाही. मी आता व्हिडिओ एडिटिंग करतो आणि करून ठेवतो सकाळी. म्हणजे माझा व्हिडिओ कसा आहे, टायमिंग फिक्स नाही आहे, मला वेळ मिळेल तसं. आजचा व्हिडिओ तर खूपच वेळ झालेला आहे. वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ अपलोड करतो. प्लीज, काय आलं आहे बाहेर, कुत्रा आहे. प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. एक सांगायचं राहिलंच, मी म्हणजे मी स्वयंपाक करताना व्हिडिओ का करत नाही, म्हणजे मी पण करायचं म्हणतोय खरं एक स्टँड घ्यायचं आहे. मग स्टँड असलं तर मी स्टँडला मोबाईल लावून ठेवलं तर ते बरं पडते. पोरं करा म्हटलं तर पोरं काय व्यवस्थित करत नाही आहे. म्हणून मी जेवण करताना कुठला तरी एक रेसिपी केलं तर तेवढंच ते शेअर करतो मी. आणि एक स्टँड घेतो आणि स्टँड घ्यायला तर पाहिजेच. मग स्टँड घेतल्यानंतर मी मोबाईल ते लावून सोडलं तर मी काय स्वयंपाक करतो, काय भाजी करतो ते सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. चला, बाय बाय.